मित्रांनो, आता परत एकदा तिसऱ्यांदा मी हे गाणं बोलतोय, एक दोन कडव्याचं. बघ उघडून दार अंतरंगातला देव गावल का. थोडा स्पीडमध्ये बोलणार आहे तरच वाक्य थोडे बरोबर येतात. मी काय क्लासला वगैरे जात नाही, परंतु तरी एक आवड म्हणून मी बोलतो. आवडलं तर लाईक करा, नाही आवडलं तर अनलाईक करा. ओके, तर आपण गाण्याला सुरुवात करूया. राहतो माऊलीच्या जिव्हाऱ्यात तो, डोलतो मातलेल्या शिवारात तो. जो खुळ्या कोकिळेच्या गळी बोलतो, दाटून तोच आबाळी ओथंबतो. नाचवी वीज जो त्या नभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी. घेऊन लाट ये जो किनाऱ्यावरी, तोल साऱ्या जगाचाही तो सावरी. राहतो तो मनी या जनी जीवनी, एक पाषाणी तो सांग मावल का. बघ उघडून दार अंतरंगातला देव गावल का. देव गावल का, देव गावल का, देव गावल का.